नमस्कार मित्रांनो, शक्तिपीठमुळे कोल्हापुरातील महापुराच्या अडचणी वाढणार. पंचगंगा नदीजवळचे वाढते अतिक्रमण आणि बेभरोशा पाऊस तसेच कोल्हापूर महापालिकेच्या अपुरी नालेसफाई व कचऱ्याचे सर्वत्र साठलेले ढीग यामुळे नवे संकट उभा राहिले असे चिन्ह दिसत आहे. एकीकडे पहिल्याच मुसळधार पावसात हे चिन्हे दिसून आले. कोल्हापुरात शक्तिपीठ महामार्ग व महालक्ष्मी विकास आराखडा यासारखे मोठमोठे प्रकल्पामुळे कोल्हापूरच्या पर्यटनावरील ताण पडण्याची भीती व्यक्त केली जात आहे. हे संकटे कायम असताना कोल्हापूर पंचगंगा नदी महापूर विचारणाचा 2200 कोटी रुपयांचा आराखडा कागदावरच आहे. तर दुसरीकडे शक्तिपीठ महामार्ग साकारण्याच्या हालचाली सुरू आहेत. 1100 कोटी रुपये खर्चाचा महालक्ष्मी मंदिर विकास आराखडा मंजूर झाला आहे. हे प्रकल्प साकारले तर कोल्हापुरातील नागरिक तसेच पर्यटकांचा ताण आणखी वाढणार आहे. आधीच कोल्हापूर शहराची अवस्था बकाल खेड्यासारखी झाली आहे. नगर नियोजन करताना कोल्हापूर महापालिका प्रशासनाची पुरती फरफट होत आहे. महापालिकेवर कारवाई व्हावी. याचवेळी पंचगंगा नदीच्या राजाराम बंधाऱ्यात सुमारे 3 एकर क्षेत्रात 100 टनाहून अधिक कचरा साचला गेला. नदीच्या या विद्रुपीकरणाला कोल्हापूर महापालिकेचे अगदी घोडे नाचवणारे नियोजन कारणीभूत ठरल्याचा ठपका अभ्यासकांनी ठेवला आहे. याबाबत उच्च न्यायालयाच्या आदेशाने स्थापन झालेल्या पंचगंगा नदी प्रदूषण अभ्यास समितीचे सदस्य यांनी सांगितले की कोल्हापूर महापालिकेचे कचरा नियोजन बेशिस्त आहे. घंटागाड्या आठवड्यातून 2-3 वेळाच काम करीत आहेत. पंचगंगा नदीत प्लॅस्टिकचा खच शहरात ओपन बार, वाढदिवस, घरी मागवले जाणारे खाद्य यातून प्लॅस्टिकचा वापर वाढला आहे. त्याचे स्वच्छता नियोजन महापालिकेकडून केले जात नसल्याचे अधिकाऱ्यांसमवेत केलेल्या पाहणीतही दिसून आले आहे. त्यामुळे पंचगंगा नदीत प्लॅस्टिकचा खच साठल्याबद्दल प्रदूषण नियंत्रण मंडळाला कोल्हापूर महापालिकेवर नोटीस काढण्याची कारवाई करण्यास भाग पाडणार आहे. कोल्हापूरवर महापूर संकटाची तलवार कायम असताना शक्तिपीठासारखे प्रकल्प लादून नव्याने महापूर संकटाला निमंत्रण देत आहोत. नागरिक, शेतकऱ्यांचा विरोध असतानाही शक्तिपीठसारखे प्रकल्प राबवले तर कोल्हापूर शहरात कचरा, प्लॅस्टिक आणखी मोठ्या प्रमाणात वाढणार हे उघड आहे. महापालिकेची स्वच्छता यंत्रणा कुचकामी ठरल्याचे पहिल्याच पावसात झालेल्या वाताहतीतून स्पष्ट झाले आहे. एकलवापर प्लॅस्टिक बंदीची महापालिकेची कारवाई तकलादू आहे. पर्यावरण अभ्यासक.